सुनेत्रा पवार बारामती विधानसभेची पोटनिवडणूक लढवणार आहेत. अजितदादांच्या निधनानंतर ही विधानसभेची पोटनिवडणूक पार पडेल. बारामतीची पोटनिवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. 6 महिन्याच्या कालावधीत ही पोटनिवडणूक होईल. 28 जुलैपर्यंत बारामती विधानसभेची पोटनिवडणूक होणार आहे आणि बिनविरोध निवडणूक झाल्यास महाराष्ट्राला पाहायला आवडेल असंही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं.
महाराष्ट्रामध्ये लोकनेता आणि मोठा एखादा नेता गेल्यानंतर त्या ठिकाणी सर्वांनी एक श्रद्धांजलीच्या अनुषंगानं उमेदवार न देणे हा सभ्यतेचा संकेत आहे. विश्वजित कदम जे आहेत हे अनपोज निवडून आले होते आणि ते निवडून येण्याच्या पार्श्वभूमीवर त्यांचे वडील यांचं फार मोठं योगदान हे महाराष्ट्राला लाभलेलं असताना त्यांची निवडणूक जशी अनपोज झाली होती, ते काँग्रेसच्या चिन्हावर अनपोज निवडून आले होते, तसं पुन्हा महाराष्ट्राला बघायला निश्चित स्वरूपात आवडेल.